पान्हा नभाला फुटला, आल्या सरीवर सरी. पान्हा नभाला फुटला, आल्या सरीवर सरी. तृप्त झाली ही धरणी, आनंदला शेतकरी. तृप्त झाली ही धरणी, आनंदला शेतकरी. येता मातीला वापसा, बाप करतो पेरणी. येता मातीला वापसा, बाप करतो पेरणी. दुःख विसरून सारे गातो आनंदाची गाणी. दुःख विसरून सारे गातो आनंदाची गाणी. ओल्या मातीत मातीत कोंब आले भुईवर. ओल्या मातीत मातीत कोंब आले भुईवर. जसा जसा दिस.